तर मैत्रिणींनो, लवकरच येणार आहेत आपले गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा येण्याच्या आधी आपण कोणकोणती तयारी केली पाहिजे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, जेणेकरून या येत्या गणेशोत्सवामध्ये आपल्याला म्हणजे कोणतीही धावपळ होणार नाही किंवा कोणतीही अडचण येणार नाही. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि शुभ शुक्रवार सर्वांना. शुक्रवार असल्यामुळे मी लाल साडी नेसलेली आहे आणि आज श्रावणातला शेवटचा शुक्रवार आहे. तर छानसे अशी लक्ष्मीची पूजा करा, कारण आता श्रावण आपला संपलेला आहे. आज अमावस्या दुपार लागते आणि उद्याला संपते अमावस्या आणि आता येणार आहेत आपले गणपती बाप्पा. तर सगळ्यांची म्हणजे सगळ्यांच्या घरात भरपूर अशी तयारी चालू असणार आहे गणपती बाप्पांच्या आगमनाची. तर तेच आजचा विषय आपला तोच असणार आहे की गणपती येण्याच्या आधी आपण कोणकोणती तयारी घरामध्ये केली पाहिजे, जेणेकरून कसं होतं बघा, ज्यावेळी गणपती बाप्पा येतात त्यावेळी खूप गोंधळ होतो मग घरामध्ये. म्हणजे कोणत्याही गोष्टीचं जर नियोजन नसलं तर आपल्या घरामध्ये मग गोंधळ होतो सगळा. त्यामुळे आधी कुठली तयारी आपण केली पाहिजे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराची स्वच्छता. सगळ्यात आधी ते स्वच्छता करायचं, कारण की गणपती बाप्पा वर्षातून एकदा आपल्या घरात येत असतात. त्यामुळे ते येण्याच्या आधी आपण सगळं घर स्वच्छ करायचं. स्वच्छ म्हणजे काय, जे पडदे वगैरे असतील ते धुवायचं आणि बेडशीट वगैरे असेल ती धुवून टाकायची. आता आज मी बेडशीट परत लोडचे कवर तक्के सगळं धुवून टाकलेलं आहे. आता उद्या म्हणजे तीनच पडदे आहेत माझे, त्यामुळे उद्या एक, परवा दिवशी एक आणि सोमवार एक, असं तीन पडदे एक एक धुवून टाकणार, कारण की वाळायला पण पाहिजेत ते आणि वाळत घालायला पण आमच्या इथं जागा नाही आहे. त्यामुळं जसं आपलं नियोजन बघून मगच धुवायला पाहिजे, ना उगाच सगळं धुवायचं आणि मग ते वाळत घालायला जागा नसायची. त्याच्यापेक्षा म्हटलं आज आता बेडशीट आणि लोडचे कवर तक्क्यांचे कवर धुतलेले आहेत. आता उद्यापासून एक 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 ते पडदे धुवून टाकणार, म्हणजे सोमवारपर्यंत ते कवर होते. मंगळवारी हरतालिका आहे, त्यामुळे हरतालिके दिवशी तर आपल्याला काय करता येत नाही आणि ती पूजा पण आपली असतेच. तर सगळ्यात आधी घरातली स्वच्छता झाली, जाळी जळमटं सगळीकडची काढायची, स्वच्छ घर झाडून घ्यायचं आणि बेडशीट वगैरे तर आपण काय धुतलेल्याच आहेत. त्यानंतर आता आपल्याला जे समया लागतात किंवा आरतीचं ताट लागतं तर ते सगळं घासून व्यवस्थित वाळवून पुसून स्वच्छ करून ठेवायचं.
मेन म्हणजे कसं होतं, मग त्याच वेळी गणपती बाप्पा आले आणि आपण मग सगळं ते घासायचं, मग ते निवद बनवायचा, परत ते सगळं म्हणजे लय गोंधळ होतो आपला सगळा. म्हणजे सणात आपलं लक्षच लागत नाही, सगळा वेळ आपला नुसता पळण्यातच लागतो आणि सेवा सुद्धा कुठली सणावारात आपल्याला करायला मिळत नाही. कसं असतं, ह्या 10 दिवसात जे गणपती बाप्पांचं पृथ्वीवरचं वास्तव्य हे खूप वेगळं असतं आणि असं म्हणतात की सूक्ष्म रूपात ते पृथ्वीवर वास करत असतात. त्यामुळे आपण सेवा पण त्यांची थोडी कसना म्हणजे गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा, एक 3 वेळा किंवा 7 वेळा असं रोजचं म्हणायचं. आणि एक एक जण हे असतं बघा, ते गणपतीची अनेक पुस्तकं पण असतात, ती सुद्धा वाचतात. पण गणेश महात्म्य असेल ते सगळं वाचतात एक एक जण. मग ते सगळं करायला आपल्याला मिळत नाही. परत सकाळ संध्याकाळ आपल्या आरत्या करायच्या असतात, नैवेद्य दाखवायचा असतो, हराळे निवडायचे असते, ते सगळा गोंधळ होतो लक्षात ठेवा. त्यासाठी आधी काय करायचं, आपण सगळी तयारी करून ठेवायची. समय आरतीस ताट व्यवस्थित, परत तांब्या आपल्याला लागतो एक तांब्याचा कलश पुजायला, तो सगळा स्वच्छ घासून पुसून व्यवस्थित ठेवायचं. परत चौरंग पाट गणपती बाप्पांना आपल्याला लागतात. परत जे आपण गणपती बाप्पांची स्थापना ज्याच्यावर करणार आहे, मग ते टी टेबल असेल किंवा टेबल असेल, तो व्यवस्थित पुसून वगैरे ठेवायचा स्वच्छ करून. पाट वगैरे सगळे स्वच्छ पुसून ठेवायचे. कलर करणार असला तर कलर करून घ्या आधीच. चौरंग वगैरे सुद्धा सगळा पुसून व्यवस्थित स्वच्छ करून ठेवायचा. आणि गौरीसाठी सुद्धा आपल्याला तांबे कळशा लागतात बघा गवर आणण्यासाठी. आता ज्यांच्याकडे एक गवर आहे त्यांना एक तांब्या लागणार, ज्यांच्याकडे 2 आहे त्यांना 2 लागणार. आता आमच्यात 2 असतात तर 2 लागतात. तर ते तांबे सुद्धा आपण स्वच्छ घासून व्यवस्थित वाळवून ठेवायचे. म्हणजे गौरी दिवशी आपल्याला पटणं घेतलं की लगेच गवर भरायला बरं पडतं. त्यानंतर वाती लागतात आपल्याला, त्या वाती करून ठेवायच्या. पोतं लागतं, पोतं करून ठेवायचं आधीच. त्यामुळं गणपती बाप्पांना एक पोतं लागतं, परत आपलं जो गणोबा असतो त्याला एक पोतं लागतं, गौराईला पोतं लागतं. त्यामुळे ती पोती सगळी आधीच बनवून ठेवायची. एक एक जण गणपती बाप्पांना अशी घुंची शिवतात बघा कापडाची, ते त्या घुंच्या शिवून ठेवा. गणोबाला पण एक एक जण घुंची शिवून ठेवतात. मी पण शिवणार आहे, तुम्हाला दाखवते मी. घुंची मी दरवर्षी नवीनच शिवते, तर ह्या वर्षी पण मी शिवणार आहे. तर ती घुंची शिवून ठेवायची आधी. असं आपण बेसिक तयारीसुद्धा आधी करून ठेवली तर आपल्याला गणपती ज्यावेळी येतो त्यावेळी आपल्याला अजिबात म्हणजे धावपळ होत नाही, लक्षात ठेवा. परत डेकोरेशनचं जे साहित्य असतं आपलं, आता पडदे वगैरे एक एक जण लावतात किंवा एकेकांचा असा मंडप तयारच असतो, तर ते पडदे वगैरे सगळे धुवून ठेवायचे स्वच्छ करून. म्हणजे धुवून वाळवून व्यवस्थित तुम्ही ठेवला की तुम्हाला लगेच लावायला बरं पडतं. नाही तर उद्या गणपती येणार आहे म्हटलं आज आपण धुतलो आणि संध्याकाळी रात्रभर मग आपल्याला ते सगळं लावत बसावं लागतं. तसेच लाईटच्या माळा चालू आहेत का ते सगळं चेक करायचं व्यवस्थित. आणि कुठलं म्हणजे गणपती बाप्पांना आपण असं हे ते लावतो कागदी पताका वगैरे, तर कशा आहेत, व्यवस्थित आहेत का, त्या नसल्या तर आपण आधीच आणून ठेवायच्या घरामध्ये, म्हणजे ज्या त्यावेळी पळायला लागत नाही. चिकटपट्टी असून देत किंवा ते दोन्हीकडनं चिकट चिकट असता वगैरे तो टेप असेल, ते सगळं आधीच आणून, चिकट असेल ते आपण आधीच आणून ठेवायचं. फेविकॉल ते सगळं आधी आणून ठेवलं की आपल्याला बरं पडतं. त्यानंतर गणपतीच्या वेळी आपल्याला काय काय लागतं, तर गहू लागतात खिरीसाठी. परत आपण हे करतो, घुगऱ्या करतो, उंदीर बीज असते त्यावेळी, तर त्या घुगऱ्या लागतात, ते आधी आणून ठेवायचं. गहू आणून ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नारळ आधी आणून ठेवावे लागतात, कारण मोदक हे मेन असतं. गणपती बाप्पांचा आवडता पदार्थ मोदक आहे, तर मोदक मेन असतं. तर 5 ते 6 नारळ आणून ठेवायचे, म्हणजे आपल्याला गौरीच्या औषध दिवशी एक फोडायला लागतो, परत कलशावर एक पुजायला लागतो आणि राहिलेले बाकीचे मग आपल्याला मोदकाला, कारण जोपर्यंत गणपती बाप्पा आहे तोपर्यंत आपण एक 5-5 मोदक असणार रोजचे करत असतो. मग ते मोदकासाठी सुद्धा आपल्याला नारळ लागणार, लक्षात ठेवा. तर ते सुद्धा आधीच आणून ठेवायचे. फुलं असतील, फुलं सुद्धा गणपती मग आपला उद्याला येणाऱ्या आदल्या दिवशी आपण आणून ठेवून उद्याची तयारी आजच करायची, लक्षात ठेवा. उद्या हार घालायचा आहे तर तो आजच करायचा. गौरीला पण आपल्याला कळशीला वगैरे असं गळ्याला बांधायला माळा लागतात, तर त्यासुद्धा आदल्या दिवशीच आपण करून ठेवायच्या. आधी सगळं नियोजन करून ठेवायचं म्हणजे आपल्याला बरं पडतं. त्यानंतर आपण सणावाराला साड्या नेसतो गणपतीमध्ये 6-7 दिवस, तर त्या साड्या पण आपण आधी सगळ्या काढून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला ते नेसायला करायला बरं पडतं. तसेच आता मुलं असतील किंवा आता जेंट्स असतील, त्यांनी गणपती आणताना कोणता ड्रेस घालणार असेल तर ते व्यवस्थित धुवून, शक्यतो सलवार कुर्ता घालतात सगळेजण, तर ते व्यवस्थित धुवून इस्त्री करून ठेवा, म्हणजे ऐनवेळी गोंधळ पण उडणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाच्या टोप्या लागतात, त्या टोप्यासुद्धा काढून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला ऐनवेळी म्हणजे गोंधळ होत नाही कोणत्याही गोष्टीचा. तर अशा पद्धतीने आपण सगळी तयारी करायची. गहू असतील ते गहू आणायचे, व्यवस्थित निवडून वगैरे ठेवायचे. परत घुगऱ्या पण व्यवस्थित निवडून ठेवायच्या. परत वौशा दिवशी आपल्याला पोळ्या करायच्या असतात, तर त्या पोळ्यांची जी डाळ आहे ती पण सगळी निवडून ठेवायची व्यवस्थित. दळप आता आपलं जर संपलेलं असेल तर दळप आधीच करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला आता गौरी गणपतीत 5 दिवस आपण भाकरी करत नाही, आमच्यात तर भाकरी करत नाही, आम्ही चपात्याच करतो. त्यामुळं 5-6 दिवस आपल्याला कुठेही पळायला लागू नये अशी तयारी करायची सगळी. परत आता आमच्यात गौरीच्या वेळी आपण ज्यावेळी गौराई घरात घेतो त्यावेळी आपण थापटवडी वगैरे सगळी करायला लागते, तर बेसन पीठ वगैरे आधीच दळून आणून ठेवायचं.
अशा पद्धतीने सगळी तयारी आपण करून ठेवायची, म्हणजे कोणत्याही गोष्टीचा आपल्याला गोंधळ अजिबात होत नाही, लक्षात ठेवा. नाहीतर एकटंच जर आपण घरात करणार असलो तर भयंकर म्हणजे काय करू आणि काय नको असं होतं. हराळीसुद्धा तुम्ही व्यवस्थित अशी निवडून एखाद्या प्लॅस्टिकच्या बरणीत भरून फ्रीजला ठेवला आणि रोजचं जर म्हणजे व्यवस्थित मोजून 21-21च्या 5 जोड्या जरी करून घातला तरीसुद्धा चालेल. म्हणजे उद्याच्या ज्या हराळीच्या पेंड्या असतात त्या आदल्या दिवशीच निवडून आपण फ्रीजमध्ये डब्यात घालून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला गोंधळ होत नाही कुठल्या गोष्टीचा. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पा येण्याच्या आधी आपण सगळी तयारी करायची आहे. <clears throat> असं ज्या सुपाऱ्या असतील किंवा जे विडाचं सामान असेल ते सुद्धा सगळं बाजूला काढून एका डब्यात घालूनच ठेवा, म्हणजे आपल्याला ते घेतलं की बरोबर सगळं मिळून जातं. आता हरतालिकेचा पण उपवास मंगळवारी आहे बघा, त्या दिवशी पण आपल्याला पूजा करायची असते. तर त्या पूजेचं साहित्य पण तुम्ही सोमवारीच काढून ठेवा. तुम्ही सोमवारपर्यंत सगळी तयारी करून ठेवा गणपती बाप्पा येण्याच्या आधी, म्हणजे तुम्हाला अजिबात हरतालिके दिवशी सुद्धा गोंधळ होणार नाही. आणि मंगळवारी हरतालिका आणि बुधवारी गणपती बाप्पा येतात, तर म्हणजे अजिबात तुमचा कोणताच गोंधळ होणार नाही. अशा पद्धतीने तयारी करा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लाईक आणि कमेंट मात्र करत जावा आणि कमेंट केल्यानंतर साईडला जे हाईपचं ऑप्शन येतं तर हाईप प्लीज करत जावा. हाईप केल्यामुळे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे, तर प्लीज हाईप करत जावा. आणि चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, कमेंट करणं हे बिलकुल निशुल्क आहे, लक्षात ठेवा. त्याचे कोणतेही पैसे आकारले जात नाहीत, ते मोफतच असतं. तर म्हणजे तुम्ही लाईक केला किंवा कमेंट केला की मला पण समजतं की बाबा आपले व्हिडिओ कुणाला आवडतात कुणाला नाही. आणि कमेंट म्हणजे तुमच्या ज्या कमेंट असतील, तुमचं जे हे असेल, मत असेल ते प्लीज मांडत जावा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.